माणकोलीतून अपहरण झालेला मुलगा अखेर सापडलेला आहे. या मुलाचा शोध घेण्यात यश आलेलं आहे. तर कपिल पाटील यांच्या प्रयत्नांनंतर या मुलाचा शोध लागलेला आहे. भिवंडी माणकोली डोंबिवली दरम्यानच्या पुलाजवळून अपहरण करण्यात आलेल्या या शाळकरी मुलाचा छडा लावण्यात अखेर यश आलेलं आहे. थेट नवी दिल्लीमध्ये एका दुकानामध्ये हा मुलगा सापडलेला आहे. तर कपिल पाटील यांच्या प्रयत्नांना यात यश आलेलं आहे. तर या मुलाच्या व्हॉट्सॲपवरून लोकेशन सापडल्यानं मुलाच्या नातेवाईकांनी थेट माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याकडे धाव घेतली होती आणि अवघ्या तासाभरामध्येच सदर बाजारातील एका दुकानामध्ये हा मुलगा सापडला. रुद्र निलेश भोईर असं या मुलाचं नाव आहे. पुढील तपास नारपोली पोलीस करतायत.
पण कुठे काय ना, पण साहेब खरंच तुमच्या जवळ आलं, तुम्ही एक कॉल केला ना, माझा पोरगा आज माझ्या घरी आहे ना तुमच्यामुळे. खरंच आज मला असं वाटतं की खरंच मी त्या विठोबाचं दर्शन केलं ना, दादा दर्शन मला इथे झालं.
तो पंढरपूरला होता.
पंढरपूरला होतो, पंढरपूरला दर्शन केले, पण अगो त्या देवाने सांगितलं इथे आले की घाबरू नको, तुमच्या मनाने म्हणजे मनाने बोलले घाबरू नको, तुझा पोरगा तुझ्या घरी आहे. मग आज माझ्या घरी आणून माझा मुलगा आहे, हे मी तुमच्यामुळे. 4 दिवसात एवढे माझे भाऊ फिरले आहेत, पण कुठे काय ना, पण साहेब खरंच तुमच्या जवळ आलं, तुम्ही एक कॉल केला ना, माझा पोरगा आज माझ्या घरी.